इथे सांगतो, करतो, बघतो असं नाही. एका फोनवर काम करणारा माणूस, आपला माणूस, कामाचा माणूस, टेंभू योजनेचे जनक, कार्यसम्राट, दमदार आमदार श्री अनिल भाऊ कंजीराव बाबर, म्हणजेच आपल्या सगळ्यांचे लाडके भाऊ. त्याचबरोबर सौ शोभाकाकी अनिल भाऊ बाबर, तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या काकी आणि माझ्या लाडक्या आईसाहेब. महाराज, मी देव कधी पाहिला नाही, पण माणसातला देव बघितलाय. आणि असे माझे विठू माऊली, त्यांना स्मरण करून मी आज तुमच्या सगळ्यांसमोर खरं दोन शब्द मांडते. मला तुम्ही बऱ्याचदा म्हटला की मी ही नावं घेतोय, ती नावं घेतोय, पण आज आपल्यात माऊली बसली आहे, जिनं भाऊ गेले त्यावेळेला पाचव्याच दिवशी भाषण केलं होतं आणि त्यावेळेला भाऊंचा उल्लेख असा केला होता की नाथबाबाचा कळस गेला, असा आमचा कळस होता. आणि आशिया खंडातील सगळ्यात मोठी योजना म्हणजे टेंभू योजना, ज्यांनी नाम त्याचं पूर्ण काम केलं आणि ज्यांनी नावारूपाला आणलं, असा योद्धा म्हणजे अनिल भाऊ. मी खूप वेळ वाट बघत होते, तुमच्या तोंडून तरी ते नाव यावं असं. देवाच्या दारात सगळं मान्य आहे, पण मला माहिती आहे, त्यांना माहिती आहे कुणाला उभं करायचं आणि कुठं ते नाव यायचंय. त्याच्यामुळे कदाचित माझं माझ्या सासू सासऱ्यांवरती फार प्रेम आहे आणि ते मला संधी मिळाली ते मी अहोभाग्य समजते त्या गोष्टीचं. वाटत होतं कुठेतरी बॅनरवरती आईसाहेबांचा आणि भाऊंचा फोटो असावा असो, कारण की पूर्णतः कार्यक्रम हा वारकरी संप्रदायाचा होता, सप्ताहाचा होता. पण कुठेतरी मनात येतं, ज्या वेळेला महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात गारडी गावासारखं, खानापूर तालुक्यासारखं नाव येतं, त्यावेळेला अनिल भाऊ पहिले येतं आणि बाकी सगळं नंतर येतं. असो, ही काय खंत नाहीये, पण माझ्या मनात कुठेतरी आलं, कारण की आज ज्यावेळेला तालुक्यात फिरत असतो, ज्यावेळेला कीर्तन चालू असतं, ज्यावेळेला भजन चालू असतं, आणि खरं सांगायला गेलं तर मी खूप स्वतःला भाग्यवान समजते. माऊलींच्या सेवेत मी 2 वर्षाची असल्यापासून आहे, त्याच्यामुळं माऊलींचा सोहळा काय असतो हे मी जवळ बघितलंय. जी आपली आळंदीला माऊलींची जी संजीवन समाधी आहे, तिथं जी प्रस्थानाला 100 लोकांना फक्त परवानगी असते, त्यात मी 6 वर्षाची असताना मला आत परवानगी मिळाली होती माऊली. आणि खरं सांगायला गेलं तर मनातनं सारखं वाटायचं की ज्ञानेश्वर माऊलीचा सोहळा जो आळंदीपासून पंढरपूरपर्यंत जातो, त्या माहेरच्या आम्ही सगळ्या मुली. आणि मला नेहमी वाटायचं की वारकरी संप्रदायाचं काहीतरी आपल्याकडं व्हावं, तर मी सगळ्याच जे आपले हवपा सगळे 11 होते, ज्यांनी पाठपुरावा केला, तुम्ही महाराज पाठपुरावा केला आणि पारायण इथं पूर्णत्वास, उद्याचा तर शेवटचा दिवसच आहे. आणि मी क्षमा मागते सगळ्यांची की मला पारायणाला खूप इच्छा होती, यावं, वाचायला बसावं, पण कार्यक्रम इतके असतात की हा वेळ योग्य ठरला. संध्याकाळी काही नसतंच, त्याच्यामुळे मी ठरवलं की आज यायचं. जेवढे टाळकरी होते, जेवढे पखवाज मृदुंगावरती होते, पेटी वाजवत होते, त्यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. ज्यावेळेला असं वाटतं ताकद धीमी पडते, त्यावेळेला टाळ वाजली की परत ती एनर्जी आपल्याला परत मिळत असते आणि आपण खरं कामाला लागतो. माऊली, मला तुम्हाला एक गोष्ट आवर्जून या व्यासपीठावरती सांगायची आहे की महाराष्ट्र राज्यात कुठल्या कार्यकर्त्यांनी, कुणी राजकीय पक्षातल्या लोकांनी कुणी काय माऊलींच्या वारकरी संप्रदायासाठी काय केलं हे मला माहीत नाहीये, पण निश्चितच बाबर कुटुंबांनी खूप चांगलं काम केले, पुण्याचा वाटा घेतलाय. ते म्हणजे जेवढे खानापूर तालुका असेल, आटपाडी असेल आणि स्वारपूर सर्कलमध्ये आपली जेवढी गावं असतील, त्या गावात जेवढी भजनी मंडळ आहेत, त्या भजनी मंडळाला आपण टाळ, पेटी आणि मृदुंग हे असं भेटवस्तू दिलेत आणि ते पण आईसाहेबांच्या स्मरणार्थ दिले, कारण की आईसाहेबांना तुळजाभवानीची आणि विठू माऊलीची फार ओढ होती. वर्षातून एकदा का होईना, हे मी बाकीच्यांना सांगत नाही, मी तुम्हालाच आवर्जून सांगते की हे आम्ही दर्शनाला नेहमी जायचो आणि ज्या वर्षी त्या गेल्या त्या वर्षी देखील आम्ही 8 दिवस पूर्वी माऊलींचं, विठू माऊलीचं दर्शन घेऊन आलो होतो आणि तुळजाभवानीचं देखील दर्शन घेऊन आलो होतो. दुर्दैवी ते दोघेही आपल्यात नाही आहेत. असो, खरंच तुम्ही जो टाळा हा प्रकार माझ्यासाठी नवीन होता. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला आपण नवीन नवीन काहीतरी शिकत असतो. तुमचा जो टाळा आहे तो कायम माझ्या इथं राहील आणि इथं पण राहील, कारण की प्रत्येक वर्षीला टाळा हा पाहिजे हा कन्सेप्ट माझ्यासाठी नवीन होता. आणि निश्चितच व्यासपीठावरती कधी बोलायला मिळेल महाराज, तुमचं नाव 100% माझ्या तोंडून निघेल, कारण की काय इथे येऊन घेऊन जायचं असतं, फोटोसाठी यायचं नसतं, मीडियासाठी यायचं नसतं, इंस्टाग्रामसाठी यायचं नसतं. जसं महाराजांनी सांगितलं, तुमच्या आतून परिवर्तन झालं पाहिजे. तात्पुरतं 7 दिवस सप्ताह बसला, गोड बोलला, छान बोलला, घे ग बाई, कर ग बाई, आणि दुसऱ्या दिवशी खरकटं पाणी पडलं, आहे तुझं हे पाणी इकडं आलं, सर सर प्लीज, असं काही नको आहे. आणि महाराज खरं सांगायला गेलं, आम्ही सगळ्या ज्या कसं तरी होत असतं आम्हाला सारखं, ह्या कसं तरीला औषध नाहीये आणि ह्या कसं तरीला सगळ्यांना एकत्र करून तुम्ही इथं बसवलं तर तुम्ही सगळे जिंकलाय. आणि जिथं तन मन धन सगळं विसरून आपलं सर्वस्व अर्पण करायचं असतं, असे हे वारकरी, ह्याला मानणारे हे सगळे संप्रदाय, असा हा वारकरी संप्रदाय, ह्याला नमन करून मी कुठेतरी थांबलं पाहिजे. सगळे जेवायचे आणि सगळे म्हणतील आता सोनिया चालू झाल्या वाटतं, आणि मार पडायच्या आत कुठेतरी थांबलं पाहिजे. मला बोलायला संधी दिली तर त्याबद्दल मी सगळे जेवढे आयोजक आहेत त्यांचं सगळ्यांचं आभार मानते, सगळ्यांचं अभिनंदन करते. स्पेशली महाराज, हे घडलं ह्या माय माऊलीमुळं घडलं, कारण की आज मंदिरात सगळ्यात जास्त संख्या कुणाची असेल तर ती आमची आहे. त्याच्यामुळं एकदा जोरदार टाळ्या आपल्यासाठी. कारण की माऊली, तुम्हाला आवरून यायचंय, आम्हाला सगळं झाकून पाकून यायचंय आणि मग बसायचंय. आणि मागचं सगळं जसं तुम्ही म्हणाला तो विचार सगळं डोक्यात असतो. असं सगळ्याचे खूप खूप आभार, अभिनंदन. मला बोलायला दिलं, चांगलं चांगलं दाखवा, जी वाईट बोलण्यासाठी खट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.